ऍक्च्युली तुम्ही हा इतका वेळेवर प्रकल्प सुरू केलाय, खरं याची काळाला खूप गरज आहे.
हं, हं, हं.
आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप भयानक जाणार आहे. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये जे घरामध्ये भाज्या हे शिकवताय ना, हे खरंच खूप गरजेचं आहे.
हं, हं.
आता या सहा महिन्यानंतर लोकांना लक्षात येईलच, पण ह्या पंचवीस नंतरचा अठ्ठावीस पर्यंतचा काळ खूप भयानक असणार आहे.
हो, हो. हं, हं, हं.
तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये जर ह्या गोष्टी असतील तर ऍटलिस्ट खाण्यापिण्यासाठी लोकांकडे साधन असेल थोडंफार तरी.
हं.
त्यामुळे
भयानक असेल म्हणजे काय अ, तो
ऍक्च्युली ना खूप हानी होणार आहे या दोन वर्षांमध्ये. आता ग्रहण, सूर्यग्रहण झालं ना की भूकंप होतील, प्रलय काल, म्हणजे थोडक्यात प्रलय कालासारखंच पण सौम्य रूप आहे त्याच्यातही.
हं, हं, हं. हं. हां. हां, हां, हां.
साथीचे रोग निघतील, त्याच्यानंतर पिकं व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामुळे अन्नधान्याचा साठा करून ठेवा, घरामध्ये बीज आणून ठेवा, घरात भाज्या लावून ठेवा, कारण तुम्हाला बाहेर जायला बाहेर काही मिळणार नाही.
हं, हं. हं.
त्यामुळे हे खरंच खूप गरजेचं आहे की आता तुम्ही तुमचं तुमचं उगवून तुमचं तुमचं पिकवून खाणं, मग भले कुंडीमध्ये का असेना.
हं, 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 हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
दोन हजार पंचवीस आत्ता सूर्यग्रहण आहे एकोणतीस तारखेला काहीतरी, ते ग्रहण झालं की भूकंप होणार मोठे मोठे.
हं, हं, हं. अच्छा. तुम्ही ज्योतिषशास्त्र अनु हे अभ्यास करतात.
आणि हा जे हा ह्याच्यामध्ये ते आमचं एक हेच आहे, म्हणजे अभ्यासही करतो आणि आमचा मोठा ग्रुप आहे, तर सगळीकडनं येत असं आशिया खंडातून एक मोठा भूप्रकल्प तिकडून तुटणार आहे, लिटरली तुटून तो आपल्या मुंबईच्या या म्हणजे त्या हा तिकडून आपटणार आहे.
हं. हां. किनारा. हं.
आता तो कधी होईल कसं असतं, जरी हे भाकीत झालं तरी तारखा अॅक्युरेट नाही सांगताय त्याच्यामध्ये, पण हे थोडं आज न उद्या होणार आहे या घटना.
हां. हं. हं, हं. हं.
तर त्या ह्याच्यामध्ये आता चार सहा आता कोरोनाचं रूप परत प्रकट होत आहे, सुरू झालं.
हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे हे तुम्ही जे करत सांगताय ना हे खरंच खूप गरजेचं आहे.
हं.
ह्याच्यातून तुम्ही तुमच्या तुमच्या हाताने तुमच्या तुमच्या घरामध्ये कमवू शकता, म्हणजे आपल्याला लागणाऱ्या वस्तू बाहेरून जे घेऊ घेतो आपण, ह्याचे जर तुम्ही फळांचे झाडं सांगितले, फळं लागवणं, भाज्या लागवणं सांगितले, तर आज प्रत्येक घरामध्ये एक दहा दहा कुंड्या जरी ठेवल्या तरी ते एका कुटुंबाला पुरेल अशी भाजी आपण घरात बनवू शकतो.
हं. बरोबर. हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून म्हटलं ना की तुम्ही इतकं वेळेवर आणि इतकं छान, अजून लोकांना कदाचित त्याचं गांभीर्य नसेल, पण अजून एक दोन चार महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर लक्षात येईल की नाही आपण हे करायला पाहिजे म्हणून.
हं, हं. बरोबर, बरोबर. हां, हां.
त्यामुळे खूप छान आहे प्रकल्प तुमचा आणि ह्याच्यातून नक्कीच सगळ्यांनी छान शिकावं.
हो, हो.
आणि मलाही अपेक्षा आहे की खरंच तुमच्याकडनं मला मला जे अपेक्षित होतं गार्डनिंगसाठी ते मी शिकेल.
हां, हां. बरं, बरं.